महाड नगर परिषद कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन आपल्या विविध प्रलंबित प्रस्तावित मागण्यांसाठी राज्यभरातील महानगरपालिका नगरपालिका नगरपरिषद नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी मंगळवार सहा ऑगस्टपासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले असून या पार्श्वभूमीवर महाड नगर परिषदेतील राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ या कामगार संघटनेच्या सर्व कामगार व कर्मचाऱ्यांनी देखील काळ्यापिती लावून या आंदोलनात आपला सहभाग नोंदवला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत वीस मार्च रोजी झालेल्या बैठकीत ज्या मागण्या मान्य करण्यात आल्या अंमलबजावणी चोवीस रोजी बेलापूर कार्यालय ते असा लॉंग मार्च काढण्यात येणार असून यामध्ये देखील बहुसंख्येनं कामगार व कर्मचारी सहभागी होणार असल्याचं संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय करण्याचं मुख्य कारण महोदयांसमोर वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात मा महाराष्ट्र राज्य नगर परिषदा नगर परिषदा नगरपंचायती संवर्ग कर कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यासाठी निवेदन देण्यात आलं होतं मुख्यमंत्री मोदयांनी उच्चस्तरीय बैठकीमध्ये आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्यांना मान्यता दिली होती परंतु त्यानंतर शासन स्तरावरती डी एम स्तरावरती ज्या काही कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या होत्या त्याचा काही पाठपुरावा झालेला नाही त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रातील नगरपंचायती नगर, नगर परिषदा या संपावरती उतरलेल्या आहेत कामगारांच्या प्रमुख एक तीस हो ती एक मागण्या आहेत त्या तीस एक मागण्याची पूर्तता शासनाकडून व्हावी हीच आमची मायबाप सरकारकडे कामगारांची विनंती आणि व्यथा आहे की जाता तिचे काही रक्कम न नगरविकास खात्याला येणं बाकी आहे ते आलं पाहिजे सफाई कर्मचाऱ्यांची घरं असतील पदोन्नतीचे विषय असतील दहा वीस तिथं आश्वासित प्रगती योजनेचा जो जी आर नगर नगर विकास विभागाला अजून लागू झाला नाही तो लागू झाला पाहिजे अशा अनेक प्रलंबित प्रश्नांसाठी आम्ही आज काम बंद आंदोलन केलेलं आहे